आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यात पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट फुटणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. यासाठी भाजपकडून ऑपरेशन टायगर सुरू करण्यात आलं आहे. या ऑपरेशन टायगरची जबाबदारी शिंदे गटाचे नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांना दिल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यांच्या माध्यमातून ऑपरेशन टायगर सुरू झाल्याची चर्चा आहे. या सगळ्या घडामोडींवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उदय सामंत यांचं ऑपरेशन कधी होईल सांगता येत नाही, अशा आशयाचं वक्तव्य राऊतांनी केलंय. ऑपरेशन टायगरवर भाष्य करताना संजय राऊत म्हणाले की या देशात वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन कायदा आहे. सेव्ह टायगर अशी देखील एक योजना आहे. आता आमच्याकडे जे टायगर आहेत त्यांचं प्रोटेक्शन उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत होत आहे. आताचे ते टायगर शिंदे गटाचे नेते आहेत, त्यांना वाईल्ड कॅट म्हणतात. उद्धव ठाकरेंना जे सोडून जात आहेत त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. ऑपरेशन टायगरबाबत जोपर्यंत प्रत्यक्षात बातम्या समोर येत नाहीत तोपर्यंत मी त्यावर अधिक बोलणार नाही. ऑपरेशन टायगर उदय सामंत यांनी सुरू केलं असं तुम्ही म्हणताय, पण उदय सामंत यांचं ऑपरेशन कधी होईल हे सांगता येत नाही. शेवटी ती भाजपा आहे. देशभरात सत्ता आणि पैशाच्या जोरावर राजकारण सुरू आहे. कारवाई आणि भीतीतून हे सर्व केलं जात आहे. आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत, असंही संजय राऊत म्हणाले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.